राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज सोलापूर दौऱ्यावर होते. त्यांनी अक्कलकोट, मैंदर्गी आणि दुधनी नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी अक्कलकोट येथे एकत्रित सभा घेतली. या जाहीर सभेदरम्यानचा राजन पाटलांचा एक व्हिडिओ आता त्यांच्या समर्थकांकडून व्हायरल केला जात आहे. सकाळी 11:30 वाजण्याच्या दरम्यान मुख्यमंत्री फडणवीस यांचं अक्कलकोटमध्ये आगमन झालं. आगमनानंतर सचिन कल्याणशेट्टी यांनी माईकचा ताबा घेतला. त्यांनी विरोधकांवर जोरदार हल्ला चढवला. सचिन कल्याणशेट्टी बोलत असताना स्टेजवर माजी आमदार राजन पाटील हे मुख्यमंत्री फडणवीस यांच्याजवळ पोहोचले. तिथे त्यांनी त्यांना शेकहँड करत बातचीत केली. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे देखील तिथे उपस्थित होते. राजन पाटलांनी फडणवीसांना काहीतरी सांगितलं, तेव्हा फडणवीस यांनी त्यांना स्मितहास्य करत प्रतिसाद दिला. यावेळी गोरे देखील पाहत होते. दरम्यान राजन पाटील यांनी काही दिवसांपूर्वीच भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी अनगर नगरपंचायत बिनविरोध निवडून आणली आहे. यामुळे ते चर्चेत आहेत. आता फडणवीस आणि राजन पाटील यांच्या या भेटीच्या क्षणाचा व्हिडिओ व्हायरल केला जात आहे. या व्हिडिओबाबत आपल्या काय प्रतिक्रिया आहेत, आपण कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.